शेतकरी बंधूंनो नमस्कार. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी विभागाने शासन निर्णय एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केला होता. उपरोक्त विषयांबाबत संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदणीत कापूस व सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाच्या डी बी टी माध्यमातून होणार आहे. या अनुषंगाने अनुज्ञेय अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाचा ना हरकत पत्राचा नमुना आपल्याला हा नमुना पुढे दिसत आहे. हा नमुना आपण घेऊन हा नमुना पूर्णपणे भरून त्यावर आपली माहिती, आधार क्रमांकावर जे असेल नाव ते नाव ते स्पेलिंग व्यवस्थित टाकून आपला आपलं साक्षांकित म्हणजे आपण सही करून द्यायची आहे. सा आणि संमतीपत्र किंवा ना हरकत दाखल्यावर सर्व खात्यातील शेतकऱ्यांच्या ना हरकतीसाठी सह्या घ्यायच्या आहेत आणि आपल्या गावातील आपल्या तालुक्यातील जे कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक असतील त्यांच्याकडे कृषी विभागाकडे हे काम दिलेले असल्यामुळे त्यांच्याकडे आपण एवढ्या तेरा ते चौदा ऑगस्टपर्यंत सादर करायचे आहे, जमा करायचे आहे. म्हणजे त्यांना आपल्या खात्यात अनुदान वर्ग करण्यासाठी पुढील कार्यवाहीसाठी ते तयार होतील. तर ज्या शेतकरी मागच्या वर्षी कापूस आणि सोयाबीन उत्पादक होते त्यांनी ई पीक पाहणी केली आहे, अशा शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे सानुग्रह अनुदान शासन देणार आहे. तरी अशा शेतकऱ्यांनी आपल्या गावात याद्या आता आलेल्या असतील, त्या यादीत आपले नाव असेल तर हा जो नमुना दिसत आहे हे न दोन नमुने लवकरात लवकर पूर्णपणे भरून व्यवस्थित भरून त्याच्यावर सह्या करून आपल्या गावातील कृषी अधिकारी यांच्याकडे सादर कराव्यात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.